जे बसलेत ना दिल्लीत चंगू मंगू यांना पहिले हकलावा लावा आहे यांना बोऱ्या बिस्तरा गुंडाळून यांना दिल्लीतून हकलून लावावं लागणार आहे आणि ते हकलवून लावायचं असेल पुन्हा एकदा या देशाला जर का त्याचा वैभव प्राप्त करून द्यायचा असेल आणि लोकशाहीला निर्धोक करायचा असेल तर आंबेडकर ना या नावाशिवाय दुसरा पर्याय नाहीये यांच्याकडे शेकड्याने अर्थतज्ञ पडलेत मात्र या देशाच्या अर्थव्यवस्थेची काय वाट या मोदी आणि शहाने लावली हे सांगायची यांची हिंमत होत नाही हे बोलत नाही अरे पान पान भर कॉलम तुमचे छापून यायचे इंग्रजी वर्तमानपत्रांमध्ये आता कुठे का बोलत नाही इथल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर काय वाट लावली हजारो कोटींचा खर्च जो टॅक्स मधून तुमच्या माझ्या घामातून सरकारच्या तिजोरी जातो तो जाहिरात बाजू उड्या मारणारे की नाही काल तो या पक्षात होता तो त्या पक्षात जातो तिकडची सत्ता गेली की परत या पक्षात येतो आताच एक मोठी कोलांट उडी मारली का नाही मारली की नाही नांदेड वरून जे उडाला घडी डायरेक्ट रेशीम बागत पडलाय सत्तेत बसलेला याच भाजप सरकारने सीए एनआरसी सारखा कायदा या ठिकाणी आणला आणि ते लागू करणार अशा पद्धतीच्या त्यांनी वल्गाना केल्या होत्या सी एन आर सी मुळे काय हाल होतात हे आसाम मध्ये जाऊन बघा कॉन्सन्ट्रेशन सेंटर मध्ये हजारो लाखो नागरिक डांबून ठेवलेले आहेत बायका वेड्या झाल्यात कुटुंबातला कुठला माणूस कुठे आहे कुठल्या जेल टाकलंय याचा पत्ता नाही आणि कुठेही दाद मागण्याची कसलीच व्यवस्था नाही आता हे केवळ भाषणाचे मुद्दे राहिलेले नाहीयेत हे केवळ चुनावी जुमले राहिलेले नाहीयेत तर हे वास्तव आहे या देशातल्या एका राज्याचं दुसरं राज्य तुमचं असू शकतो ज्या पद्धतीने या देशामध्ये आर एस विषमतावादी विचाराचं सरकार स्थापन झालं आणि त्यांनी लोकशाहीला खिळखिळ करण्याचं काम सुरू केलं लोकशाहीची महत्वाची आभूषणं असलेली महत्वाचा पाया असलेल्या संस्था या नेस्तनाभूत करायला सुरुवात केली त्या सगळं पाहता आता इथून पुढचा काळ ते लोकशाही ही फक्त कागदावर ठेवतील आणि प्रत्यक्षात मात्र जो हुकुमशाहीचा अंमल या ठिकाणी सुरू झालेला आहे तो पूर्णपणाने ते लागू करतील अशी परिस्थिती आहे आणि जर ही हुकुमशाही या ठिकाणी उकडून फेकायची असेल पुन्हा एकदा लोकशाही इथे नांदावी अशी व्यवस्था निर्माण करायची असेल तर प्रत्येक भारतीय नागरिकाला कंबर कसून कामाला लागावं लागेल स्वतःच्या घरातून बाहेर पडावं लागेल आणि समाजासाठी देशासाठी भविष्यासाठी येणाऱ्या पिढ्यांसाठी म्हणून काही गोष्टींची रिस्क उचलावी लागणार आहे जोखीम पत्करावी लागणार आहे ती जोखीम बोलण्याची असेल ती जोखीम लोकांना शहाणं करण्याची असेल ती जोखीम रस्त्यात उतरून दोन हात करण्याची असेल ती जोखीम इथल्या विषमतावादी विचाराच्या सरकारच्या विरोधात दंड तोपटून उभा राहण्याची असेल ती जोखीम तुमच्या जीवाची सुद्धा असू शकते ही जोखीम मात्र आज उचलावी लागणार आहे कारण ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीचा काळ येतो अशा पद्धतीची वेळ येते त्या त्या वेळेला समतेचा विचार मांडणारे महामानव आणि त्यांचे अनुयायी हे कशाचीही पर्वा न करता समाजाच्या हितासाठी देशाच्या हितासाठी आणि भविष्यासाठी कशाचीही पर्वा न करता मैदानात उतरतात यापूर्वी या देशामध्ये तथागत गौतम बुद्धापासूनचा काळ जर बघितला आपण तर क्रांती प्रतिक्रांतीचं हे सगळं चक्र सुरू आहे चांगल्या विचारांची माणसं क्रांती करतात समाजात समता प्रस्थापित करतात आणि प्रतिक्रांतीवाले क्रांती उलटवून टाकतात आणि पुन्हा एकदा विषमता प्रस्थापित करतात मुठभरांचं राज्य बाकी सगळे गुलाम बाकी सगळ्यांचं शोषण आणि हे जर का आता इथून पुढे होऊ द्यायचं नसेल तर आपण आता खडबडून जागा होण्याची वेळ आहे अबुल मुद्द्यांचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे तुम्हाला जर विसर पडला असेल तर मी आठवण करून देतो सत्तेत बसलेलं याच भाजप सरकारने सीए एनआरसी सारखा कायदा या ठिकाणी आणला आणि ते लागू करणार अशा पद्धतीच्या त्यांनी वल्गणा केल्या होत्या सीए एनआरसी मुळे काय हाल होतात हे आसाम मध्ये जाऊन बघा कॉन्सन्ट्रेशन सेंटर मध्ये हजारो लाखो नागरिक डांबून ठेवलेले आहेत बायका वेड्या झाल्यात कुटुंबातला कुठला माणूस कुठे आहे कुठल्या जेलात टाकलंय याचा पत्ता नाही आणि कुठेही दाद मागण्याची कसलीच व्यवस्था नाही आता हे केवळ भाषणाचे मुद्दे राहिलेले नाहीयेत हे केवळ चुनावी जुमले राहिलेले नाहीयेत तर हे वास्तव आहे या देशातल्या एका राज्याचं उद्या तुम्हाला सांगितलं जाऊ शकतं कागद दाखवा जर पुरावे नाही तुमच्याकडे तर तुम्हाला आत टाकल्या जाईल एक उन्मादाची स्थिती या ठिकाणी निर्माण करण्यात आली होती आणि असं दाखवलं होतं की हे सगळे कायदे मुसलमानांच्या विरोधातले फक्त आणि इथला बहुसंख्या समाजाला असं वाटतं की मुसलमानांना धडा शिकवा ती माणसं सिकता बनवलेली आहे एकमेव हो नेते होते या देशातले श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर ज्यांनी इथला हिंदू समाज खडबडून जागा केला जर चाळीस टक्के हिंदूंकडे कुठलीच कागद नाहीयेत जातींची यादी या ठिकाणी आम्ही दिली जे भटके विमुक्त आहेत ओबीसी आहेत एन टी विजी एन टी अरे ज्यांच्याकडे साधं रेशन कार्ड नाही ज्यांच्याकडे मतदान कार्ड नाही ज्यांचा कुठला एक निश्चित पत्ता नाही या लोकांनी कुठून आणायची मागची चाळीस पन्नास साठ वर्षापूर्वीची कागदं कुठल्याही यांच्या नोंदी कुठे होत्या हे हिंदू नाही आहेत ते हिंदूच आहेत पण त्यांनाही देशोधडीला लावण्याचं काम हे सरकार करतंय त्यावेळेला ज्यावेळेला बाळासाहेबांनी याच्या विरोधात आवाज उठवला आणि या फॅक्ट पुढे आणल्या त्यावेळेला देशातून एक मोठा आवाज तयार झाला आणि सीएएनआरसीचा जो काही कायद्याचा अंमलबजावणीचा भाग होता तो काही काळासाठी या सरकारला थांबून ठेवावा लागला त्यांनी स्थगित केला मात्र तो रहित पूर्णपणे झालेला नाहीये आणि आता जर पुन्हा सत्ते ते सत्तेत बसले तर ते शंभर टक्के सी लागू करतील काही दिवसापूर्वी अमित शहाने ते वक्तव्य सुद्धा केलेलं आहे मग या देशात जर का धार्मिक ध्रुवीकरणाचे दंगे थांबवायचे असतील जातीय अस्मितांचे दंगे थांबवायचे असतील गरीब श्रीमंतामधला मधला भेद मिटवायचा असेल सामान्य माणसाच्या हाताला रोजगार द्यायचा असेल त्याला पोटाला पोटभर भाकरी मिळवून द्यायची असेल लेकरांना चांगलं शिक्षण मिळवून द्यायचं असेल तर सगळ्यात पहिलं काम हे करावं लागणार आहे हे जे बसलेत ना दिल्लीत चंगू मंगू यांना पहिले लागणार आहे यांना बोऱ्या बिस्तरा गुंडाळून यांना दिल्लीतून हाकलून लावावं लागणार आहे आणि ते हकलवून लावायचं असेल पुन्हा एकदा या देशाला जर का त्याचा वैभव प्राप्त करून द्यायचं असेल आणि लोकशाहीला निर्धोक करायचा असेल तर आंबेडकर या नावाशिवाय दुसरा पर्याय नाहीये या देशात लोकशाही आणणारे सुद्धा आंबेडकर होते आणि आज ती टिकवण्याची जबाबदारी शिरावर घेऊन रणात उतरणारे सुद्धा आंबेडकरच आहेत अनेक पक्ष आहेत अनेक नेते आहेत अनेक दशक सत्ता भोगलेले पक्ष आहेत आज तोंड खोलायला कोणाची हिंमत होत नाही यांच्याकडे शेकड्या अर्थतज्ज्ञ पडलेत मात्र या देशाच्या अर्थव्यवस्थेची काय वाट या मोदी आणि शहाने लावली हे सांगायची यांची हिंमत होत नाही हे बोलत नाहीत अरे पान, -पान भर कॉलम तुमचे छापून यायचे इंग्रजी वर्तमानपत्रांमध्ये आता कुठे का बोलत नाही इथल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर काय वाट लावलीये बाळासाहेब आंबेडकर ज्यांनी हा मुद्दा पुढे आणला की शंभर कोटी पेक्षा अधिक ज्यांची संपत्ती आहे असे लाखो कुटुंब हा देश या देशाचं नागरिकत्व सोडून परदेशी चाललेले आहेत का चाललेत काय भीती त्यांना अरे गरीब सोडलं तर एक वेळ समजू शकतं शंभर कोटीपेक्षा जास्त संपत्ती असलेले जर का लाखो लोक शेकड्या हजारातली गोष्ट नाही लाखो लाखो लोक जर का सोडून जात असतील तर या मोदी शहाने या देशाच्या अर्थव्यवस्थेची काय वाट लावली आहे याची कल्पना तुम्ही करा केवळ जुमलेबाजी चालू आहे हजारो कोटींचा खर्च जो टॅक्समधून तुमच्या माझ्या घामातून सरकारच्या तिजोरीत जातो तो जाहिरातबाजीवरती करतायत याच्या विरोधात बोलायला सगळ्यांनी पाहिजे होतं हो मात्र बोलताना कोण दिसत आहेत एकमेव प्रकाश आंबेडकर हे नाव दर दिवसाला यांचे वाभाडे कोण कोणतं बाळासाहेब आंबेडकर पुरावे देत आहे तर बाळासाहेब आंबेडकर अर्थही आर्थिक गोष्टींपासून ते लोकशाहीला अतिशय संवेदनशील असलेल्या महत्वाच्या गोष्टींपर्यंत कोण भूमिका मांडत बाळासाहेब आंबेडकर त्यामुळे जर हा देश वाचवायचा असेल हे राज्य हे राष्ट्र वाचवायचं असेल आपलं कुटुंब शाबूत ठेवायचं असेल भविष्य जर चांगलं ठेवायचं असेल तर एकजुटीने आणि विश्वास आणि ताकदीने बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभा राहावं लागणार दुसरा पर्याय नाहीये दुसरा पर्याय नाहीये कारण असे टुपकून इकडे तिकडं तिकडून इकडे उड्या मारणारे माकडत आपण रोज पाहतो कोलांड उड्या मारतात की नाही काल तो या पक्षात होता उद्या तो त्या पक्षात जातो तिकडची सत्ता गेली परत की परत या पक्षात येतो आताच एक मोठी कोलांट उडी मारली एकाने मारली की नाही नांदेडवरून जे उडाला घडी डायरेक्ट रेशीम बागेत पडलाय गेला की नाही उरलेले कधी जातील त्याचा भरोसा आहे का म्हणजे एकमेव नावे ज्याचा छाती ठोकपणे आपण सांगू शकतो की उभ्या हयातीत कधी भाजप किंवा संघासोबत तडजोड स्वीकारणार नाही तर एकमेव नाव बाळासाहेब आहे आणि म्हणून बाळासाहेब म्हणतात ज्या भाजपच्या विरोधात आपण दंड थोपटून उभ्या आहोत ज्या भाजपची सत्ता खालसा करण्यासाठी आपण या ठिकाणी राजकीय लढाई लढतोय त्या भाजप सोबत आम्ही कुठल्याही प्रकारे राजकीय समझोता करणार नाही हे लिहून द्या काय चुकलं बाळासाहेबांचं मतदारांना आश्वस्त करा की भूमिका बाळासाहेबांनी घेतली ती या पक्षांनी सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे अनेकांना काळजी आहे काही लोक मला फोन करून विचारतात भाऊ काय होत आहे कुठपर्यंत आली बोलणी युती आघाडी होती की नाही होती कसं चाललंय कारण सकाळ संध्याकाळ चोवीस तास या सत्ताधारी किंवा ज्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे अशा पक्षांचं दळण दळणाऱ्या वृत्तवाहिन्या या विकल्या गेलेल्या दलन वृत्तवाहिन्या विकले गेलेले गे पत्रकार आणि विकले गेलेले बेरोजगार संपादक यांना आता नवीन रोजगार सापडलेला आहे वंचित वर सकाळ संध्याकाळ टीका करायची यांचे घर व्यवस्थित चालतात मी नावं नाही घेत कुणाचे तुम्हाला माहितीये आणि हे लोक जनतेत भ्रम पसरवायचं काम करतात लोकांना अस्वस्थ करतात लोक फोन करतात विचारतात काय झालं काय होतंय मी सगळ्यांना एकच सांगतो काल परवापर्यंत ज्याची कवडीची किंमत नव्हती त्याला राजकारणात कोणी कुत्र विचारत नव्हतं अशा शोषित वंचित समाजाला राजकारणाच्या केंद्र बिंदूवर आणून ठेवणारं एकमेव नाव बाळासाहेब आंबेडकर हे बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाची ताकद आहे ही बाळासाहेबांच्या धोरणीपणाची ताकद आहे दूरदृष्टीची ताकद आहे मग ज्याने आपल्याला कुठेच नव्हतो आपण कशातच नव्हतो कुठल्याच राजकीय चर्चामध्ये आपलं खिचगिंतीत नव्हतो अशा वंचित शोषित समाजाला जर का राजकारणाचा केंद्रबिंदू बनवण्याची ताकद बाळासाहेब ठेवतात तर आपल्याला सत्तेत नेऊन बसवायची सुद्धा ताकद बाळासाहेबच ठेवतात त्यामुळे बाळासाहेबांच्या राजकारणावर बाळासाहेबांच्या धोरणावर विश्वास ठेवून आपण पुढे गेलं पाहिजे या सकाळ संध्याकाळ चोवीस तास ज्या उद्योगपतींच्या बटीक झालेल्या वाहिन्या आहेत यांच्यावर विश्वास ठेवतो आपण कामा नाही बाळासाहेबांचं पेज असेल पक्षाचं पेज असेल आमचं प्रवक्त्यांचं पेज असेल या सोशल मीडियावरती जी माहिती येते तीच माहिती आपण खरी समजली पाहिजे नाही तर बातम्या सत्तावीस जागा मागितल्या सतरा जागा मागितल्या अरे काय खेरापाचे आहे की हड्या आम्ही सांगतोय ना अधिकृत आजपर्यंत एकही जागा नाही मागितलेली आम्ही आम्ही म्हणतोय जनतेच्या प्रश्नावर काय भूमिका घेणार आहात आधी ते बोला गरीब मराठ्यांना वर्षानुवर्ष देशोधडीला लावलं त्यांचं आंदोलन घेऊन मनोज जरांगे जर पुढे जात असेल एक गरीब मराठा समाजाचं नेतृत्व पुढे येत असेल आम्ही म्हणतो काय भूमिका आहे सांगा त्याची वर्षानुवर्ष केवळ मतं घेतली त्याला कुठेच पुढे येऊ दिलं नाही त्या ओबीसी समाजाचं सामाजिक आणि राजकीय जागृतीकरण बाळासाहेबांनी केलंय आज तो जागा झालाय त्याला पुन्हा झोपवायचं नसेल तर ता त्याला प्रतिनिधित्व हो जा। द्या पंधरा जागा ओबीसीच्या असायला पाहिजे हे बाळासाहेब सांगतात काय चुकलं ज्या मुस्लिम समुदायाला आज कोणी वाली राहिलेला नाही त्यांच्याबद्दल कोणी बोलत नाही वर्षानुवर्ष ज्यांचे मतं घेऊन हे सगळी सत्ता स्थापन करत होते ते पक्ष आज मोक घेऊन बस गप बसलेले त्यातल्या तीन मुस्लिमांना या ठिकाणी उमेदवारी द्या हे बाळासाहेब बोलले काय चुकलं काय चुकलं सांगा आणि ज्या भाजपच्या विरोधात आपण लढतोय त्या भाजप सोबत निवडणुकीच्या आधी किंवा नंतर आम्ही कुठल्याच प्रकारे युती करणार नाही हे लिहून द्या हे जर बाळासाहेब म्हणत असेल तर काय चुकलं कुठली गोष्ट चुकीची यातली मात्र हे बोंबा बोंब थनान बोंबा आंबेडकरांनी आटी घातल्या आंबेडकरांच्या अटींमुळे गोंधळ झाला हे झालं ते अरे आटी नाही रे राजा प्रस्ताव म्हणतात त्याला प्रस्ताव काय म्हणतात प्रस्ताव हे असं झालं तरच तसं तसं नाही तर असं असं नाही हा प्रस्ताव आहे की आपण जर चार पक्ष एकत्र असे जात असू सोबत तर हे केलं पाहिजे जनतेला आश्वस्त केलं पाहिजे आपण बसूयात चर्चा करूयात अरे ही सामोपचाराची भाषा आहे आमची या पद्धतीने आम्ही जातोय तुम्ही ज्या वेळेला म्हणत होता का इंडिया अलायन्सच्या बैठकीचा निमंत्रण द्यायला ती काय सत्यनारायणाची पूजा आहे का असा जाहीर अपमान आमचा करत होता त्याही वेळेला आम्ही म्हणत होतो की इंडिया अलायन्स असेल किंवा महाविकास आघाडी असेल आम्ही त्यात यायला तयार आहोत कारण आम्हाला या चंगू मंगूला आकलायचंय हे भाजपचं हे विषमतावादी आर एस सरकार आम्हाला आखलायचंय म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे ही भूमिका आम्ही घेतली अनेक पचवून आम्ही ठामपणे उभा आहोत का उभा होत कामाला आम्हाला या शोषित वंचितांचं राजकारण पुढे न्यायचंय या देशाचा वाटोळ होण्यापासून वाच मात्र आमच्याच विरोधात फेक न्यूज आमचीच बदनामी हे सगळं सुरू आहे हे वाढेल मी हे का सांगतोय या मंचावरून तर हे आता वाढेल याची गती वाढवली जाईल याची फ्रिक्वेन्सी वाढवली जाईल कोणीतरी एखादा डॉक्टर परदेशात बसतो तो तिकडून पोल घेतो कोणीतरी इथं बसतो तो मग रास झालो ही अंदर की बात ती अंदर की बात काही माहिती नसतं यांना यांना काही माहिती नसतं जे तिकडचे यांच्या आका सांगतात असं म्हणा तसे हे सुरू होतात त्यामुळं इथून पुढं जे बाळासाहेब सांगतील जे रेखाताई सांगतील तोच अंतिम शब्द असेल आपल्यासाठी तीच आपली भूमिका असणार आहे येरा गाभळ्याने काय सांगितलं त्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही त्यांना बॉम्बा मारू द्या आणि आमचा ठाम विश्वास आहे की आम्हाला गावकुसाच्या बाहेर फेकलेलं होतं बाबासाहेबांनी आम्हाला गावकुसाच्या हात आणून बसवलं बाळासाहेबांनी सुद्धा राजकीय दृष्ट्या आम्ही गावकुसाच्या बाहेर फेकलेलो होतो या लोकशाहीत आम्हाला कुठली लोकशाहीची एक साधी सध्या स्पर्श होत नव्हता बाळासाहेबांनी आम्हाला पुन्हा या लोकशाहीच्या रिंगणात हात आणून बसवलेलं आहे त्यामुळे बाळासाहेब म्हणतील तसंच तसं बाळासाहेब म्हणतील तस आणि तीच भूमिका आमची असणार आहे वंचित बहुजन समाधा बाळासाहेबांच्या शब्दावर मतदान करणार आहे हे या इथल्या प्रस्थापित पक्षांना माहितीये म्हणून हे मागे लागलेले आहेत पण यांच्या कुठल्याही आता चुकीच्या गोष्टीमध्ये इथला मतदार इथला वंचित बहुजन अडकणार नाहीये ना आम्ही ठाम आणि स्पष्टपणे सांगतोय पुन्हा एकदा सांगतोय पक्षाचा जबाबदार पदाधिकारी म्हणून सांगतोय की होय आम्हाला भाजपला सत्तेतून हकलायचंय म्हणून ही लढाई आम्ही या ठिकाणी राजकीय लढाई लढतोय आम्हाला आर एस एस ला सत्यातून हटलं म्हणून ही राजकीय आम्ही लढाई लढतोय पण एक मात्र खरंय की या शोषित वंचित बहुजन समाजाला प्रतिनिधित्व सुद्धा मिळवून द्यायचंय म्हणून सुद्धा आम्ही ही राजकीय लढाई लढतोय या सगळ्या गोष्टी होतील मात्र व्यवस्थित पद्धतीनं होतील तुम्ही म्हणाल हात तुकडा आणि घ्या आणि पळा तर ते गेले दिवस ते विसरा आता ते होत नाही इकडं तसं चालत नाही बापू इथं वेगळं आहे इथं आंबेडकर आहे आणि आंबेडकर हे सगळ्यांना समसमान न्याय देत असतात ज्या देशामध्ये लोकशाही ज्या आंबेडकरांनी आणलेली आहे ते टिकवण्याचं काम सुद्धा त्यांचे नातू दुसरे आंबेडकर करतायत ही सगळी जनता बाबासाहेबांच्या नावाने या ठिकाणी देशात वावरते आणि बाळासाहेबांच्या विश्वासावर आम्ही राजकारण करतोय या ठिकाणी या सगळ्या प्रस्तावित पक्षांना मी सांगतो आणि आपला वेळ घेतला आपण सगळेजण पक्षासोबत एकनिष्ठ राहाल ठामपणे ही निवडणूक आपण लढू आणि शंभर टक्के जिंकू हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद जय भीम